या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ कुटुंबाच्या त्रासाचे वर्णन करत नाहीत, तर ते जीवात्म्याच्या माया आणि अज्ञानाच्या बंधनातून मुक्तीसाठी त्या परमेश्वराला केलेली कळकळीची विनंती आहे, हाक आहे. हा अभंग भक्ती मार्गातील शरणागतीच्या सिद्धांताचे उत्कृष्ट उदाहरण आहे. संसार तापे तापलो मी देवा, करीता या सेवा कुटुंबाची. संसाराचा ताप म्हणजे केवळ भौतिक कष्ट किंवा आर्थिक अडचणी नाहीत. हा ताप आहे जन्म मृत्यूच्या चक्राचा, सततच्या इच्छा अपेक्षांचा आणि अहंकारजन्य कर्माचा ताप. कुटुंब केवळ पत्नी मुले नाही, तर आपले शरीर, देह, मन आणि इंद्रिय. याचा अर्थ आत्म्याने आपले खरे स्वरूप विसरून देह आणि इंद्रियांच्या मागणीनुसार आसक्तीने कर्मे केली आहे. आत्मा या क्षणभंगुर देहाची आणि मनाची सेवा करण्यात इतका व्यस्त झाला की तो आपल्या मूळ स्वरूपाला विसरून गेला. ही आसक्तीच दुःखाचे मूळ कारण आहे. म्हणून संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, म्हणून तुझे आठविले पाय, ये ओ माझे माय पांडुरंगे. जेव्हा आत्म्याला ही जाणीव होते की मी ज्याची सेवा करत आहे ते कुटुंब, देह क्षणभंगूर आहे आणि त्यामुळे मला शांती मिळत नाहीये, तेव्हा तो ताप असह्य होतो. आणि याच क्षणाला फक्त भक्त पांडुरंगाचे पाय आठवतो. परमेश्वराला आई म्हणजेच माय म्हणून हाक मारणे ही माधुर्य भक्तीची भावना आहे. आई आपल्या मुलाच्या कर्मांचा विचार न करता त्याला प्रेम आणि आश्रय देते. तुकाराम महाराज सांगतात की मी अनेक चुका केल्या असल्या तरी केवळ तुझ्या वात्सल्यापूर्ण कृपेनेच मला शांती मिळेल. ही शरणागती भक्ताच्या पात्रता अपमानितेवर नाही, तर देवाच्या कृपादयाळूपणावर आधारित असते. बहुता जन्मीचा झालो भारवाही, सुटी जे हे नाही वर्म ठावे. या चरणामध्ये हे जे चरण आहे पुनर्जन्माच्या आणि कर्मबंधनाच्या सिद्धांतावर आधारलेलं आहे. या ठिकाणी भारवाही म्हणजे जन्मोजन्मीच्या कर्मांचे ओझे वाहणारा.
जन्मांचा भारवाही म्हणजे जीवात्मा. जीवात्मा सतत कर्माचे ओझे वाहत आहे. प्रत्येक जन्मात केलेली कर्मे वासनांच्या स्वरूपात जमा होतात, ज्यामुळे त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. या ओझ्यातून सुटीचे म्हणजे मुक्त होण्याचे खरे वर्म, वर्म म्हणजे या ठिकाणी ज्ञान किंवा रहस्य, त्याला माहीत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की मोक्षाचे वर्म मिळवण्यासाठी केवळ बुद्धी पुरेशी नाही, त्यासाठी गुरुकृपा किंवा ईश्वरी अनुग्रह आवश्यक आहे. हे वर्म अज्ञानामुळे लपलेले आहे, ते दूर करण्याची शक्ती फक्त परमेश्वरामध्ये आहे. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, वेढयलो चोरी अंतर्बाह्यतकारी, कनवन करी कोणी माझी. अहो, चोर म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यासारखे षडरिपू. आणि या ठिकाणी अंतर्बाह्यतकारी, अंतरी म्हणजे मन आणि बुद्धी या चोरांनी म्हणजेच वासनांनी वेढली आहे. ते सतत आत्मिक शांती चोरून घेतात. आणि बाह्यता हे बाह्य जग म्हणजेच विषय विकार इंद्रियांना मोहित करून आत्म्याचे लक्ष विचलित करतात. कनव न करी कोणी. काय म्हणतात तुकाराम महाराज? जीवात्मा जेव्हा या षडरिपूंच्या जाळ्यात अडकतो तेव्हा त्याला वाचवणारे कोणी नसते, कारण हे चोर बाहेर नाहीत, ते आपल्या आत आहेत. आत्मिक पातळीवर तो इतका दुर्बळ झाला आहे की त्याला वाचवण्यासाठी केवळ दिव्य हस्तक्षेप आवश्यक आहे. बहु पांगविलो बहु नागविलो बहु दिस झालो कासावीस. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होतो तर षडरिपूंनी आत्म्याला कमकुवत म्हणजेच पांगविलो केले आहे आणि त्याचे विवेक, वैराग्य, ज्ञान लुटून नेले आहे. कासावीस हा शब्द केवळ शारीरिक थकवा दर्शवत नाही, तर परमेश्वराच्या भेटीसाठी असलेली तीव्र तळमळ दर्शवतो. ही तळमळ दर्शवते की आता भक्ताला भौतिक सुखाची इच्छा राहिली नाही, त्याला फक्त आत्मिक मुक्ती हवी आहे. तुका म्हणे आता धाव घाली वेगी, ब्रीद तुझे जगी दीनानाथा. काय सुंदर लिहिलंय संत तुकाराम महाराजांनी.
या ठिकाणी हे जे चरण आहे, हे चरण अभंगाचा कळस आहे, जिथे भक्त परमेश्वरावर आपला अंतिम हक्क सांगतो. धाव घाली वेगी, अरे पांडुरंगा आता वेळ नाही रे, तू लगेच धावून ये. ही विनंती भक्ताच्या तीव्र गरजेतून आली आहे. ब्रीद तुझे जगी दीननाथा. तुकाराम महाराज देवाला आठवण करून देतात की मी तुझ्या कृपेवर आधारित आहे, माझ्या योग्यतेवर नाही. देवाचे ब्रीद म्हणजे वचन. देवाचे वचन आहे की तो दिनांचा आणि अनाथांचा नाथ आहे. भक्त स्वतःला दीन आणि असहाय्य म्हणून घोषित करतो, ज्यामुळे देवाला त्याचे ब्रीद राखण्यासाठी, त्याला वाचवण्यासाठी यावेच लागते. ही भक्ती मार्गातील शरणागतीची सर्वोच्च अवस्था आहे. आणि या अभंगातून संत तुकाराम महाराज पांडुरंगाला सांगतात. या ठिकाणी अशा प्रकारे हा जो अभंग आहे, या अभंगाचे निरूपण आपण पाहिलेले आहे. संसार तापे तापलो मी देवा, करी ताया सेवा कुटुंबाची.